हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी कोमल आणि पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आपल्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तर आज आहे बाप्पांच्या आगमनाचा दिवस आणि काल डेकोरेशनमुळे झोपायला खूप उशीर झाला होता, तरी पण आज सकाळी सगळे लवकर उठले होते. सकाळी घरात एवढा उत्साहाचं वातावरण होतं आणि वेगळाच उत्साह होता. सगळ्यात पहिला अंगणात सुंदर अशी रांगोळी काढून घेतली मी आणि ही रांगोळी कशी काढलेली आहे याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो बघितला नसेल तर नक्की बघा. तर सुंदर रांगोळी तर काढून झाली. आता बाप्पांच्या आवडीचे मोदक करायला घेतले. ज्या चाळणीमध्ये आपण मोदक उकडणार आहे त्याला तूप लावून घेतलेलं आहे. तूप किंवा तेल तुम्ही काही लावू शकता, मी तूप लावून घेतलेलं आहे. आणि जी आपण मोदकासाठी कणिक कणिक मळतो ती कणिक थोडीशी घट्ट मळायची. आपली जी चपातीची कणिक असते त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट कणिक मी इथं मळून घेतलेली आहे. आणि सगळे मोदक एकसारखे दिसण्यासाठी, एकसारखे होण्यासाठी आहे ना मी या प्रकारे गोळे करून घेत असते. हे गोळे पटकन पण होतात आणि एकसारखे पण होतात आणि यामुळे काय होतं, मोदक पण एकसारख्या आकाराचे होतात. इथं बघू शकताय आपण उडदाचे पापड कसे बनवतो, त्याचे गोळे जसे बनवतो ना तश अगदी त्याच प्रकारे मी इथं हे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि बरोबर एकवीस गोळे आपले झालेले आहेत. हे सारण मी कालच बनवून घेतलं होतं आणि हे सारण मी कसं बनवले याचा व्हिडिओ हरतालिकेच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आदल्या दिवशीच करून घेतल्यामुळे सकाळी गडबड होत नाही. दरवर्षी मी याच दिवशी सकाळी करत असते, पण ह्या वर्षी व्हिडिओसाठी मी काल रात्रीच बनवून घेतलेलं आहे. आता या सारणाचे पण मी एकवीस भाग करून घेते, कारण बऱ्याच वेळा काय होतं, सारण कमी पडतं किंवा कमी पडेल म्हणून आपण थोडं थोडं घालतो आणि ते शेवटी उरतं. मग असं होऊ नये म्हणून मी सारणाचे पण एकवीस भाग करून घेते, म्हणजे प्रत्येक मोदकामध्ये समान सारण पडतं आणि मोदक पण मस्त एकसारखे होतात. आमच्या इकडे गव्हाच्या पिठाचेच मोदक बनतात, उकडीचे मोदक शक्यतो आम्ही बनवत नाही आणि उकडीच्या मोदकांपेक्षा घरात सगळ्यांना हेच मोदक जास्त आवडतात. आता माझे सगळे मोदक बनवून झालेले आहेत आणि मी आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं. आता मस्त असे मोदक उकडायला ठेवूयात, म्हणजे बाप्पा येईपर्यंत आपले मोदक पण बनवून तयार होतील. इथं बाप्पांना घेऊन येण्यासाठी सगळे निघालेत आणि आपण काल जे डेकोरेशन केलं होतं ते असं काही केलेलं आणि बाप्पांच्या येण्याची वाट सगळे बघत होते आणि बाप्पा फायनली आपल्या घरी आलेले आहेत. बाप्पांचं आगमन झालेलं आहे.
मोरया. बाप्पा तर आलेले आहेत, आता त्यांच्या औक्षणाची तयारी चालू आहे. बाप्पांना औक्षण करून घरात घेतलं जातं.
अभिज्ञा तिथं उभी राहा.
तिथं राहा.
तुम्ही इकडं तोंड करून उभं राहा.
गरम गरम.
सगळ्यात मागं कसं काय? गणपती बाप्पा पुढे आहेत की.
अगं गणपतीच्या पुढं तुम्ही नाचायचं असतं.
आपण नाचायचं असते गणपतीच्या पुढे. नाही, आपण नाचायचं असते गणपतीच्या पुढे. इकडे ये. मोरया मोरया मोरया.
हा.
चल मग.
मोरया.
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 चला, एक पाय फक्त.
मोरया. मोरया. मोरया.
मोरया.
बाप्पांना त्यांच्या आसनावर बसून त्यांची प्राणप्रतिष्ठापना करून पूजा पण केली. त्यानंतर आता आरती करायची आहे.
करता दुःख करता वार्ता विघ्नाची निवृत्ती
आमच्याकडे पाच आरत्या असतात, त्याचबरोबर मंत्रपुष्पांजली, बाप्पांची एकवीस नावे आणि शेवटी पसायदान. एवढं सगळं झाल्यावर मन आणि घर अगदी प्रसन्न होऊन जातं. त्यानंतर नैवेद्य दाखवून घेतला आणि नैवेद्यासाठी आज खास बाप्पांच्या आवडीचे मोदक आणि आळूवडी पण आवर्जून केली जाते. आणि जेवणासाठी वरण भात, चपाती, बटाट्याची भाजी, आमटी, आळूवडी आणि मोदक असा स्वयंपाक केला होता. बाप्पांचं स्वागत करून घरभर भक्ती आणि आनंद पसरला होता. आणि हा खास दिवस तुम्हालाही आवडला असेल अशी अपेक्षा करते. तुम्ही तुमच्या बाप्पांचं स्वागत कसं केलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया.